सर्वांना नमस्कार, जय शिवराय, जय एकवीराय. पहिल्या ब्लॉगमध्ये आपण पालखी प्रस्थान पाहिलं, आता संपूर्ण प्रवास पाहूया चारी दिवसांचा.
त्या राजकिरणला गव्हाण कोळीवाड्याचा अभिमान आहे.
एकवीरा माते की आई माऊलीचा आये. एकवीरा माते की. सर्वांना नमस्कार, मी RajKiran KOLI, गायक, निवेदक, समालोचक. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आवाज कलाकारांचा या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. ह्याच व्हिडिओने आपण मागच्या व्हिडिओचा एंड केला होता. तिथून पुढे आपण पोचलो ते म्हणजेच उलवे नोडच्या एंट्री इथे आणि सर्व पालखीच्या पदयात्रींना आणि गावकऱ्यांना नाश्ता दिला. आमच्या पालखीचं वैशिष्ट्य काही तुम्हाला मी थोडक्यात सांगतोय. पालखी शिस्तबद्ध होती पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत, गावात येईपर्यंत. दुसरं म्हणजे पालखीत सर्वात जास्त मोठं योगदान होतं ते म्हणजेच आमचे सेवेकरी, ज्यांनी जेवण बनवायला मदत केली. जेवण न बनवताना फक्त त्यांनी जेवणाची तयारी केली, स्वतः भांडी घासली आणि जेवणाचं काम सोडून पदयात्री जिथे जिथे यायचे ते पदयात्री यायच्या अगोदर त्यांच्या बॅग्स वगैरे व्यवस्थित मांडून ठेवून सर्व काम जागच्या जागी करून, तसेच पदयात्री चालायला सुरुवात केल्यानंतर परत सर्व भांडी घासायची, परत सर्व भांडी ठेवायची, पदयात्रींच्या बॅग्स व्यवस्थित ठेवायच्या. म्हणजेच ह्या व्यक्तींनी, आता ज्या समोर सर्व व्यक्ती दिसतात, ह्या सर्व व्यक्तींनी एवढी भारी मेहनत केली की भरपूर भरपूर मेहनत केली. पहिल्या दिवशी उत्साह मोठा असतो, पहिले काही तास तर भरपूर उत्साह असतो. अशा वेळेला पहा सर्वजण नाचतात गातात, परंतु पहिलाच दिवस नाही तर प्रत्येक तीनच्या तीन दिवस भरपूर उत्साह पाहायला मिळाला. पहिल्या दिवशीचं जेवण आम्ही कुंडेवाळला थांबून केलं, त्यामुळे कुंडेवहाळ ग्रामस्थांचा विशेष आभार व्यक्त करूया, कारण जागा दिली त्यांनी. तसंच कुंडेवालच्या महिला भगिनीही तिथे आल्या होत्या, ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं जेवण करताना. पालखी अतिशय थाटामाटात आणि संपूर्ण पालखीचा प्रवास हा आनंददायी आणि सुखावह होता. प्रत्येक सेवेकरी, पालखी उचलणारा पालखीचा भोई, संपूर्ण संपूर्ण प्रवास हा आईच्या दरबारात जाईपर्यंतचा सुखावह होता. आणि असं वाटलंही नव्हतं की पहिलं वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षी एवढा ताकदवर असा हा जल्लोष होईल आणि हा संपूर्ण कार्यक्रम एवढ्या ताकदीने पार पाडला जाईल असं वाटलं नव्हतं.
जय.
कदाचित पहिल्या दिवशी आम्हालाही वाटलं की लोकांना हौस असते म्हणून मजा येईल, मजा करतील, पण सर्वात मोठी गोष्ट तेव्हा झाली ज्यावेळेला दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी ज्या पद्धतीने मार्गक्रमण केलं गेलं ते अप्रतिम होतं. कारण घाट, तिसऱ्या दिवशीचा घाट, वारं एवढं होतं की त्या वाऱ्यालाही न जुमानता त्या वाऱ्याला झुगारून अवघ्या दीड तासामध्ये संपूर्ण घाट चढून दाखवला सर्वांनी एका दमामध्ये. टायगर पॉईंटला गेल्यानंतर भरपूर अशी तिथे मजा केली. मी आता संपूर्ण लोखाजोखा तुम्हाला ह्या पालखीचा एकत्रितरित्या आता बोलून दाखवतो, नंतर मग आपण फक्त आणि फक्त व्हिडिओ पाहूया. खरं तर गव्हाणकरांनी हे स्वप्न पाहिलं होतं आणि त्या स्वप्नाला निश्चितच आकार दिला सर्व आमच्या गावकऱ्यांनी. मग पालखीचे अध्यक्ष प्रवीणजी कोळी असतील, कोळीवाड्याचे अध्यक्ष कैलासजी असतील, उपाध्यक्ष राजेशजी असतील आणि अनेक व्यक्ती जे समाजाची सेवा करतात त्या संपूर्ण व्यक्तींचं विशेष कौतुक करावं लागेल. मग ज्याच्यामध्ये मी नावं आता सर्वांची घेणार नाही, कारण स बऱ्याच व्यक्तींनी मदत केलेली आहे. त्या सर्व व्यक्तींचं विशेष कौतुक करेन, आभार आभार व्यक्त करेन. आणि आता जास्तीत जास्त आपण व्हिडिओकडे जाऊया, व्हिडिओमध्ये मजा बघूया काय काय आहे ती. तर निश्चितच आता आपण बोलणं थांबून जास्तीत जास्त व्हिडिओ बघूया. परंतु तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पालखीच्या गावात आल्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला जर तुमच्या लिंकमध्ये ऑटोमॅटिक यावासा वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गव्हाण कोली वाऱ्याची पालखी निघाली कारल्याला.
गव्हाण कोली वाऱ्याची पालखी निघाली कारल्याला.
ती बघ एकवीराय माझी मानान बसली बसली पालखीनू.
ती बघ एकवीरा आहे माझी मानानु बसली बसली पालखीनू. गव्हाण कोली वाऱ्याची पालखी निघाली कारल्याला. गव्हाण कोली वाऱ्याची पालखी निघाली कारल्याला.
सगळी जमून कोल्यांची पोर ती नाचतान पालखी समोर.
सगळी जमून कोल्यांची पोर ती नाचतान पालखी समोर.
आई माऊलीची मानाची पालखी,
आई माऊलीची मानाची पालखी पायी निघाली कारल्याला.
ती बघ एकवीराय माझी मानान बसली बसली पालखी नू.
गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली कारल्याला. गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली कारल्याला. प्रवीण दादाची संकल्पना त्याने सांगली चार लोकांना.
प्रवीण दादाची संकल्पना त्यांनी सांगली चार लोकांना.
सगळे मिळून एका मतानं,
सगळे मिळून एका मतान पायी निघाले कारल्याला.
ती बघ एकवीरा आई माझी मानाने बसली बसली पालखीनो.
गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली कारल्याला. गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली कारल्याला. शांता देवीच्या आशीर्वादान गावदेवीच्या कृपेन,
शांता देवीच्या आशीर्वादान गावदेवीच्या कृपेन जरी मरीला वंदन करून,
जरी मरीला वंदन करून पायी निघाले कारल्याला.
ती बघ एकवीरा आई माझी मानाने बसली बसली पालखीनो.
गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली कारल्याला. गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली कारल्याला. ती बघ एकवीराय माझी मानान बसली बसली पालखी नू.
ती बघ एकवीरा आई माझी मानान बसली बसली पालखीनो.
गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली कारल्याला.
गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली कारल्याला.
गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली कारल्याला.
गव्हाण कोळीवाड्याची
पालखी निघाली कारल्याला. गव्हाण कोलीवाड्याची पालखी निघाली कारल्याला.
पालखी अजून मडच्याही भरपूर मागे आहे. तोपर्यंत हॉलवरती पोहोचून चहा तयार केला. आता इथून चहा एका गाडीमध्ये पाठवणार रस्त्यात पदयात्रींसाठी. पालखीत चालणारे चालतात, परंतु त्यांच्यासाठी तयारी करणाऱ्यांची किती मेहनत असते बघा. जेवले आणि झोपले सुद्धा नाही, डायरेक्ट आले इथे सामान उतरवलं, भांडी घासतात. आता ही सगळी मोठी मोठी माणसं आहेत, परंतु काम कोणतं करतात बघा. याला सेवेकरी म्हणतात, पालखीचे सेवेकरी. बघा, एकीकडे सामान उतरवायचं काम चालू आहे, दुसरीकडे रात्रीच्या जेवणाची तयारी लगेच सुरू. म्हणजे कोणाला सांगायची गरज लागत नाही की तुला हे करायचं आहे, ज्याला जे आवडेल ते काम करत आहे. आणि विशेष म्हणजे कोणी मोठा कोणी छोटा असा विचार केला जात नाही. माणसाची मनस्थिती लागते. मग कोणाला कचरा जरी उचला सांगितला तरी इथं माणूस स्वतःहून करतो. पालखी आता आपली अजूनही मढच्या मागे भरपूरशी आहे. आता इथून चहा पाठवू आपण त्यांना घेऊन. मित्रांनो, आता आम्ही चहा बनवला हॉलवरती आणि रोहितची गाडी घेऊन पदयात्रींसाठी चहा घेऊन निघालोय. बघा किती मेहनत आहे. पालखी म्हणजे काही लोकांना वाटते फक्त नाचगाणे, बँडबाजा, फटाके, परंतु मेहनत किती आहे बा, तोड नाही. बघा, आम्ही पालखीमध्ये आहोत, मढ फाट्यावरती आहोत. एखादा जर श्रीमंताचं दुकान असतं ना, श्रीमंताचं दुकान, तर असा त्या माणसाने आम्हाला आसरा दिला नसता. बिचारा गरीबाचं दुकान आहे बघा, गरीबाचं रस्त्यावरचं दुकान आहे, पण पोरं त्याच्या कपड्यांवरती अक्षरशः आराम करतात, पण बिचारा काही बोलत नाही. श्रीमंताच्या दुकानात तुम्हाला अशी कधीही वागणूक मिळणार नाही, परंतु गरीबाच्या घरी तुम्हाला अशी वागणूक मिळते. याचं उदाहरण आहे बघा. कपडे विकणारा माणूस आहे, त्याच्या पूर्ण पहिला एक माणूस बसला, दुसरा बसला, तिसरा बसला, असं करता करता त्याचं पाऊण टक्के दुकान घेतले, परंतु बिचारा काय बोलत नाही. या गरीब माणसाची ओळख आहे. धन्यवाद. मास्टर शेफ, काय प्लॅनिंग आहे आजची? हा, मटर पनीर
आणि दुधी डाल,
मिरची भजी, मिरची भजी आणि कांदा भजी, एक नंबर. दुधी डाल, दुधी आणि डाल झालेली आहे. हे कशासाठी केले आपलं? मटर पनीरसाठी तयारी झालेली आहे. पनीर कापून तयार केलं तर पनीर तळाचं काम करते बघा म्हणजे आम्हा. आणि इथं मिरची कापून ठेवलेली आहे, सगळं तयार आहे. आणि पालखी पण आलेली आहे बघा आपली.
बघा, मटर पनीरला स्मोक फ्लेवर द्यायचं काम चालू आहे बघा. मास्टर शेफ सचिन कोहली आणि सुदेश कोहली, एकीकडे गणेश आहे, मोर्याम आहे. दिवस तिसरा आहे आणि आज नाश्त्यामध्ये मिसळपाव आहे.
एक नंबर आहे मिसळ.
किती पाव घालन?
दहा दहा.
दहा पाव घाला बाई.
मिनी चार खाल्लं बघ.
घरचा कार्यक्रम आहे बाई, खाऊ दे.
चार उचल मिनी.
बाई, तिसरा दिवस आहे, कसं वाटतं आज? टॉपचा विषय आहे. आता आईचे भेटीची ओढ जास्त वाढली काय?
एकदम जोश आलाय अंगात, एकदम जोश आलाय.
पोरांची भरपूर धमाल मजाक मस्ती चालू होती. अगदीच पोरांसोबत आमचे ज्येष्ठ माणसंही तेवढ्याच आनंदाने सर्व गोष्टी करत होते. मजाक मस्ती सर्वांची चालू होती. इकडे मिसळ खात होते आणि आत्ताचा प्रवास पाहिला तर चांगला होता आत्तापर्यंतचा, कारण आता सगळे अडथळे पार झाले होते, घाटही चढून झाला होता आणि इथून पुढे फक्त आपल्याला आता आईच्या माहेरघरी जाऊन आईच्या भेटीला जायचं होतं. तर निश्चितच प्रत्येकजण आनंदी होता. विशेष म्हणजे आमचे हे सचिन कोहली, सुदेश कोहली आणि त्यांची संपूर्ण टीम, विशेष आभार त्यांचे. वैभव पांडुरंग कोहली, नावाकाडी शेवाकाडी नावाकाडी शेवाकाडी गाण्यात ज्यांनी आर्टिस्ट म्हणून भूमिका अदा केली होती ते वैभव कोहली आहेत.
नमस्कार माऊली, नमस्कार.
जवळजवळ पहिलं गाणं आहे युट्यूबवरचं जे वन मिलियन गेलं होतं. लोक आता वन मिलियनच्या गोष्टी करतात, परंतु वैभव कोहली तुम्ही त्यावेळेला मला माहित आहे ज्यावेळेला तुम्हाला डान्स करायला उभं केलं तुम्ही वन टेक मध्ये ते गाणं शूट केलं होतं.
येस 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 बरोबर आहे.
तर काय आठवणी काय सांगाल?
आठवणी म्हणजे काय, कलाकार हा कोळीच घडू शकतो. कोल्यांचे कलाकार हे इतर कुठंच भेटू शकत नाही. आणि कुठलाही कार्यक्रम असो, कुठल्याही समाजाचा असो, पण गाणं हे कोल्यांचंच वाजणार.
येस,
म्हणून बोला एकविरा माते की.
जय.
त्या राजकिरणला गव्हाण कोळीवाड्याचा अभिमान आहे. त्यांनी रोज संध्या रात्रीचा येऊन जेवण खाऊन मला नाश्ता पाणी करून झाला.
त्यांच्यासाठी यो अंतर म्हणजे गव्हाण आणि कोपर असं आलं.
त्यांनी
मित्रांनो, खरं तर मला इथं रोजचं वस्तीला राहायचं होतं, पण रोजचं काही ना काही काम असतं आपल्याला माहित आहे, त्याच्यामुळे जावं लागतं. परंतु आज वस्तीला आहे मी, आज आपण फुल जल्लोष करू.
ते काय असो, पण तो तुझा एक मोठपणा झाला, पण तुम्ही वेलोत वेल काढून प्रत्येक दिवशी तुम्ही आम्हाला येऊन सहकार्य केलं.
सहकार्य केलं पदयात्रेने
पदयात्रेनं सुरसा आम्हाला सहकार्य झाला.
आपल्याला भरपूर सहकार्य झालं. रात्री येऊन इथं येऊन पूर्ण खो- पहिली वस्ती कुठं आपली?
येऊन
आजिवले.
आजीवले
हा
आजिवलीला येऊन परत गव्हाणला जायचं.
हा
दुसऱ्या दिवशी परत रात्री खोपोलीला, खोपोलीला येऊन परत गव्हाणला.
कोपरला
आज तिसरा दिवस, हा आज तिसरा दिवस सकाळी पहाटे दहा वाजता, दहा वाजे सुमारास बरोबर नाश्त्याच्या वेळेला
तो पण रात्रीचा.
आलेलं आहे. त्यांच्यासाठी गव्हाण कोपर असा अंतर झालंय, असं त्यांनी येऊन जाऊन
आलेले आहे.
हा,
अपडाऊन केलेलं आहे.
तर हे तुमचं प्रेम आहे.
शिंगरो शिंगरोबा शिंगरोबाच्या मंदिरापासून मी सुरुवात केली, त्याला फोन करायचे.
आणि आजच्या नाश्त्याचा रेकॉर्ड, आजच्या ना हे मिसळ आणि जवळजवळ नऊशे पाव हा रेकॉर्ड आहे.
हा, क्या बात आहे मामा. खरं तर आपण नाश्ता करतो रोजचं आणि आजचं नऊशे पाव, पण ते जेवण बनवणाऱ्यांची खासियत काय बघा, अजून पण ती एकही जेवण वाया नाही गेलं.
असे सेवेकरी खरोखर
आणि आपलं बघा सेवा कशी आहे, जोपर्यंत पालखी निघत नाही ना सगळे टेम्पो भरले आणि ते जायला निघाले पुढच्या कामाला. याला आलं सेवेकरी.
एक एक म्हणजे संपूर्ण सगळ्यांचा जेव्हा नाश्ता जेव्हा स्वतः
जेवण जेवण एक नंबर आहे. जेवणाची काय व्यवस्था फुल आहे.
आचार्य आचार्यांच्या बाबतीत
सर्वांच्या माग लाईनला उभे राहतील असं
हा
बोलायचं झालं तर त्यांनी आम्हाला पदयात्रेनं काहीही काम करून दिलं नाही.
असेल,
महत्वाचं म्हणजे काही काम करून दिलेलं नाही.
म्हणजे भांडे घासण्यापासून
ते आम्ही आम्हाला फक्त चालाचं काम, बाकीचं त्यांचं ते आचार्याचं काम. एकही भांडा किंवा एकही बाटली आम्हाला
जेवण नाश्ता आहे ना, जेवण नाश्ता काय बोलू शकत नाही कोण, एवढा भारी जेवण नाश्ता आहे.
आम्ही आता पण ही क्वालिटी आम्हाला जेवणाची
जेवतात जेवणाची
खरोखर, कारण
घरच्या सारख्या
हा एकदम घरच्या आहे, काही त्रास
सगळंच जेवण कुठं अगदी आपल्याला कशाचाच खोड करणार का होतं. आणि विशेष म्हणजे आपलं स्वतःचं जेवण एकदम हेल्दी असतं आणि कोलीवाड्याचं जेवण बोललं तर अजून भारी.
कोणच नाही करू शकत.
आणि आपले सचिन सुदेश आणि सगळे जे आपले सेवेकरी आहेत, संपूर्ण काम जबरदस्त.
पूर्ण काम करतात ते. आचार्य असून ते पूर्ण बॅगेज उतरवणं, चढवणं, सर्व पूर्ण काम तेच करतात.
बॅग उतरा चढा पूर्ण भांडी घासण्यापासून सर्व सगळं काम
तर काही लोकांना असं वाटत असेल फक्त जेवण करतात, तर ओमकार कोहली ज्या पद्धतीने सांगितले फक्त जेवण नाही करत, पदयात्रींचे सगळे बॅगा चढवणं उतरवणं व्यवस्थित आणि जेवणाची भांडी.
जेवण नाही करत.
महिला पण आहेत आमच्या सोबत पदयात्री करून, पण त्या
हा
त्यांना सुद्धा हात लावून दिला नाही कसाला.
भांडी घासायला महिलांना सुद्धा हात लावून नाही दिला.
हात नाही अजूनपर्यंत पहिलेला कुठल्या हात नाही लावून दिला.
हे महत्वाचं आहे. महिला आहेत पण महिलांना पण त्यांनी मागत होत्या आम्ही करतो भांडीचं काम, नाही त्यावेळी त्यावेळी त्यांची जिम्मेदारी त्यांनी बरोबर पार पाडली.
बरोबर. आपल्या सेवकांसाठी टाळ्या वाजवू एकदा जोरदार.
जोरदार जोरदार टाळ्या.
धन्यवाद धन्यवाद. आता आपण निघूया लगेच. एकविरा माते की.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी दीपचं अभिनंदन करेन. त्या पहिल्या दिवसापासून त्यांनी तो पहिला झेंडा घेतला, तो शेवटपर्यंत म्हणजे इथपर्यंत तरी तो पहिला झेंडा घेऊन चालतोय.
पहिला जेवण झेंडा
त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
म्हणजे काय, ही जी आपली पहिली निशाणी जी दीपच्या हातामध्ये आहे ती अजूनपर्यंत कुठे थांबलीच नाही.
थांबलीच नाही.
आम्हाला त्याला मुद्दाम थांबवावं लागते की तिथं तिथं थांब, जेणेकरून आपली मागचे पदयात्री येतील.
त्यातल्या त्यात मी विघ्नहर्ता मंडळाची जी पोरं आहेत,
मंडळाची जी
हा
शेवटचा झेंडा
सर्वांना घेऊन येतात ते राहिलेले रस्त्यातून.
हा आणि विशेष म्हणजे विघ्नहर्ताची आपली सर्व पोरं.
शेवटचा एकही माणूस एकही माणूस त्याने असा नाही सोडला का बाबा पूर आला इथं आम्ही कसं पुढे जायचं, त्याला कसं टाकून यायचं.
कोण एकाच माणूस कोण राहिला असा चुकून वगैरे.
पण ते विघ्नहर्ता मंडळ मंडळाचं मी खूप खूप मनापासून आभार मानतो.
चला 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 लवकर चला आता. तर हे कलिंगड स्टॉल आहे जे अंकित कोहली यांचं आहे. अंकित कोहली एकदा आवाज होता, लाले लाल लाले लाल. तर ही सेवा अंकित नामदेव कोहली यांच्याकडून आहे. बघा सेवेकरी सगळे आहेत तिथं आणि पदयात्री पण आहेत. हा जरी मरी माते की.
गव्हाण कोलीवाड्याची पालखी निघाली कारल्याला.
गव्हाण कोळीवाड्याची पालखी निघाली
पालखी आता काही अंतरावरतीच मागे आहे आणि आता आम्ही पुढे जेवण करणाऱ्यांसोबत श्री कालभैरवनाथ मंदिर, आई एकविरेचं माहेरघर इथं आलोय. पालखी मागून येईलच. पालखी यायच्या अगोदरच ऑलरेडी आपल्या जेवण बनवणाऱ्या सेवेकरी सेवेकरींनी सेवेकरींनी ऑलरेडी जेवण बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि गावातले पण बरेच लोक जॉईन झालेत. आमचे सर्व वाहन चालक ज्यांनी चांगली सेवा मिळवली त्यांचंही विशेष कौतुक असेल.
धन्यवाद.
तर आता गावातील बरीचशी मंडळी जोडली गेली. बघा गावातील पण बसेस आलेले आहेत आणि बरीचशी मंडळी जोडली गेले आणि जसं त्यांनी आल्या तर लगेचच मदत करायला सुरुवात केली सर्वांनी.
आई तुझी मानाची पालुकी गो, मानाची पालुकी, आईलो भावाचे भेटीला गो, भावाचे भेटीला, भावा तुला कनकनाचा मानू गो, भावा तुला कनकनाचा मानू, दिला नारळाचा यो मानू गो, नारळाचा यो मानू, दिला गव्हाचे काही लोकानी गो, गव्हाचे काही लोकानी.
आज तिसरा दिवस, दुपारचं जेवण आपण आईच्या माहेरघरी आहोत आणि आता आज पदयात्रींसोबत गावातून पण दोन तीन बसेस आणि खाजगी वाहनं आलेले आहेत, त्यामुळे भरपूर भरपूर असे लोक आज गव्हाण कोळीवाड्यातले आहेत. आता तर आहेतच, पण संध्याकाळी तर भरपूर जमाव आपल्याला पाहायला मिळेल गव्हाण कोळीवाड्याचा. एकवीरा माते की आई माऊलीचा आये.
माते की माते की आई माऊलीचा.
आई पहिलं वर्ष काय पोरांचे करशी काय चुकला असाल तर मान्य करून जे ना माफ कर.
होई मान्य करी आई.
अशा पद्धतीने गव्हाण कोळीवाड्याची manachipalakhi सर्व विधी पार पाडून अगदीच पायथ्याशी पुन्हा एकदा आली आणि रात्रीचा जल्लोष ऑर्केस्ट्राही झाला. गावामध्ये पालखी आल्यानंतर तर रेकॉर्ड ब्रेक असा जल्लोष झाला. तो जल्लोषही तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंटमध्ये कमेंट लिहा की हो पुढचा ब्लॉग येऊ दे. तोपर्यंत धन्यवाद.